नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ज्या क्षणाची मित्रांनो तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण जवळ आलेला आहे. म्हणजेच पोलीस भरती दोन हजार पंचवीसची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण एस आर पी एफच्या सर्वच्या सर्व जागा पाहणार आहेत. कोणत्या गटासाठी किती जागा आहेत आणि दोन हजार पंचवीसची जाहिरात किती गटासाठी पडलेली आहेत हे आपण इन डिटेल पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की आवडला तर नक्की सर्वांना शेअर करा मित्रांनो. तर वेळ न घाल वाया घालवता मित्रांनो या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहिला आपण एस आर पी एफ गट बघू. एस आर पी एफ गट क्रमांक वीस, तो कोणता आहे? वरणगाव जळगावचा गट आहे. यासाठी एकूण तब्बल दोनशे एक्क्याण्णव पदे पडलेले आहेत. किती पदे पडलेले आहेत? दोनशे एक्क्याण्णव पदासाठी S R S R P F गट क्रमांक वीसची जाहिरात पडलेली आहे. तर किती पदासाठी? दोनशे एक्क्याण्णव पदासाठी. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार आपण हा व्हिडिओ थांबवून या जागा पाहून घ्याव्यात. चला पुढे पाहू आपण. पुढची एस आर पी एफची जाहिरात आहे ती म्हणजे कोल्हापूरची. तर तो कोणता गट आहे? एस आर पी एफ गट क्रमांक सोळा. कोणता गट आहे? एस आर पी एफ गट क्रमांक सोळा कोल्हापूर. कोल्हापूरसाठी एकूण एकतीस पदे आहेत. किती आहेत? एकतीस पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार व्हिडिओ थांबवून या सर्वच्या सर्व जागा आपण पाहून घ्याव्यात. चला पुढचा गट पाहू आपण. पुढचा गट आहे की राज्य राखीव पोलीस दल गट पंधरा. कोणता येतो? गोंदियाचा. तर यासाठी एकूण एकशे एकाहत्तर पदे आहेत. किती आहेत? एकशे एकाहत्तर पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा येतात हा आपण व्हिडिओ थांबवून पाहून घ्याव्यात. पुढचा गट आहे गट क्रमांक एस आर पी एफ गट क्रमांक सहा धुळे. तर धुळेसाठी एकूण एकाहत्तर पदे आहेत. किती? एकाहत्तर पदे. आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत आणि कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत हा व्हिडिओ थांबवून आपण पाहून घ्याव्यात. पुढचा आहे गट क्रमांक सात दौंडचा. गट क्रमांक सात कोणता आहे? एस आर पी एफचा दौंडचा. तर दौंडसाठी एकूण एकशे पासष्ट पदे आहेत. किती? एकशे पासष्ट पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार हा व्हिडिओ थांबून आपण पाहून घ्याव्यात.
पुढचा पहा पहा S R P F गट क्रमांक पाच, तो कोणता आहे? दौंडचा. यासाठी एकूण एकशे चार पदे आहेत. किती पदे आहेत मित्रांनो? एकशे चार. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार आपण किती जागा येत आहेत त्या व्हिडिओ थांबवून पाहून घ्याव्यात. पुढचा गट पाहू आपण एस आर पी एफचा. एस आर पी एफ गट क्रमांक एक, पुणे. तर पुणेसाठी एकूण त्र्याहत्तर जागा आहेत. किती? त्र्याहत्तर. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा आहेत हे आपण पाहून घ्याव्यात. पुढचा गट पाहू मित्रांनो आपण. गट क्रमांक चार नागपूरचा. कोणता? गट क्रमांक चार नागपूरसाठी तब्बल बावन्न पदे आहेत. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार ह्या बावन्न पदाचं डिस्ट्रीब्युशन आपण पाहून घ्यावं. चला पुढचा गट पाहू आपण. गट क्रमांक अठरा, एस आर पी एफ गट क्रमांक अठरा काटोल नागपूरचा. यासाठी एकूण जागा आहेत एकशे एकोणसाठ पदे. किती आहेत? एकशे एकोणसाठ पदे. तर जिल्हा गडचिरोलीसाठी पंच्याहत्तर टक्के या किती जागा आहेत? एकशे सतरा. आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार या जागा पाहून घ्यावा. पुढे पाहू, त्यातच जिल्हा चंद्रपूर बारा पॉईंट पाच टक्के यासाठी जागा आहेत एकूण एकोणीस. यामध्ये आपापल्या आरक्षणासाठी आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार जागा पाहून घ्याव्यात. त्यातच पॉईंट क्रमांक तीनमध्ये गोंदिया बारा पॉईंट पाच टक्के साठी एकूण जागा आहेत तेवीस. या तेवीस जागा आपापल्या आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार पाहून घ्याव्यात. चला पुढचा गट पाहू आपण. गट क्रमांक एकोणीस, एस आर पी एफ गट क्रमांक क्रमांक एकोणीस कुठला आहे तो? कुसडगाव, जामखेड, अहिल्यानगर. यासाठी एकूण शहाऐंशी पदे आहेत. किती? शहाऐंशी पदे. तर हा व्हिडिओ पॉज करून आपल्या आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा येते तो ते पाहून घ्यावे. चला पुढचा गट पाहू आपण. गट क्रमांक दोन, एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणे यासाठी एकूण तब्बल एकशे वीस पदे आहेत. किती आहेत? एकशे वीस पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार ही एकशे वीस पदे आपण पाहून घ्यावीत. पुढचा गट पाहू आपण. हां, अशा तऱ्हेने मित्रांनो पूर्णच्या पूर्ण एस आर पी एफचे जाहिरात आपण पाहिलेली आहेत पाहिलेली आहे.
PoliceBharti दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीमध्ये ज्या ज्या ठिकाणी एस आर पी एफच्या जागा होत्या त्या सर्व आपण ह्या एकाच व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. याचा फायदा तुम्हाला फॉर्म भरताना नक्कीच होईल की कोणता जिल्हा निवडावा किंवा कोणता एस आर पी एफचा गट निवडावा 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 यासाठी तुम्हाला नक्कीच फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो.